नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या Breaking News मध्ये.
मध्य रेल्वेच्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. रेल्वेने पायाभूत सुविधांच्या सुधारणेसाठी आणि सुरक्षेच्या कारणास्तव Karjat स्थानकावर 2 दिवसांचा विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक जाहीर केला आहे. हा ब्लॉक गुरुवार, सप्टेंबर 11 आणि शुक्रवार, सप्टेंबर 12, 2025 रोजी सकाळी 11 वाजून 20 मिनिटे ते दुपारचा 1 वाजून 50 मिनिटेपर्यंत राहील. या दरम्यान Karjat यार्डमध्ये रिमॉडेलिंगचे काम केले जाईल. या ब्लॉकमुळे अनेक गाड्यांच्या वाहतुकीवर परिणाम होणार आहे. मेल आणि एक्सप्रेस गाड्या पुणे विभागात नियंत्रित केल्या जाणार आहेत. यामध्ये ट्रेन क्रमांक 22180 चेन्नई लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस, 22919 चेन्नई अहमदाबाद हमसफर एक्सप्रेस, 12263 पुणे हजरत निजामुद्दीन दुरंतो एक्सप्रेस आणि 12164 चेन्नई लोकमान्य टिळक टर्मिनस सुपरफास्ट एक्सप्रेस यांचा समावेश आहे. या सर्व गाड्या दुपारचा 1 वाजून 5 मिनिटे नंतर लोणावळ्याहून पुढे सोडल्या जातील. त्यासोबत ट्रेन क्रमांक 11014 कोइंबतूर लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस लोणावळ्यात सकाळी 11 वाजून 30 मिनिटे ते दुपारचा 1 या वेळेत थांबवली जाणार आहे. ब्लॉकच्या काळात Karjat खोपोली मार्गावरील काही उपनगरीय सेवा रद्द राहतील. यात Karjat हून दुपारचे 12 वाजता आणि दुपारचा 1 वाजून 50 मिनिटे वाजता सुटणाऱ्या आणि खोपोलीहून सकाळचे 11 वाजून 20 मिनिटे वाजता आणि दुपारचे 12 वाजून 40 मिनिटे वाजता सुटणाऱ्या लोकल गाड्यांचा समावेश आहे.